गेल्या 8-9 महिन्यामध्ये काही घडामोडी झाल्या, त्या घडामोडीला सामोरं जात असताना आपण सर्वजण त्या गोष्टीचे साक्षीदार आहोत. हे सर्व करत असताना आमच्या तालुक्याचे नेते, संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन सन्माननीय Bapusaheb Bhegade यांच्या नेतृत्वाखाली असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी हे तालुक्यामध्ये काम करत आहे. निवडणूक झाली, भारतीय जनता पक्षाचे नेते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली या मंत्रिमंडळाची स्थापना झाली आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली राज्याचा कारभार सुरू झाला. हे करत असताना तालुक्यातील बापूसाहेबांना मानणारे अनेक त्यांचे सहकारी, त्यांचे मित्र यांना प्रश्न पडला तर आपण आता नेमकं करायचं काय? ह्या सर्व गोष्टी पाहत असताना, चर्चा करत असताना एक दिवस असं सर्वांमते आम्ही ठरवलं की अतिशय चांगल्या प्रकारे केंद्रामध्ये नरेंद्रजी मोदी साहेब असतील आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अतिशय चांगल्या प्रकारचं काम, लोकाभिमुख असं काम, सर्व दलित, पददलित, मजूर, शेतमजूर या सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची ज्यांची क्षमता आहे आणि सर्वव्यापी असं नेतृत्व महाराष्ट्राला लाभलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये Bapusaheb Bhegade यांना तो मानणारा तालुक्यातील हजारोच्या संख्येने जे पदाधिकारी, कार्यकर्ते आहेत यांनी निश्चय केला की आपण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करायचा. तो दिवस अगदी जवळ आलेला आहे. उद्याच आम्ही संपूर्ण मावळ तालुक्यातील असंख्य कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षामध्ये मुंबई येथे भारतीय जनता पक्षाचे प्रदेश कार्यालय आहे, त्या कार्यालयामध्ये भारतीय जनता पक्षाचे राज्याचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आणि आमच्या तालुक्याचे नेते आदरणीय सन्माननीय सर्व तरुणांचं श्रद्धास्थान Bapusaheb Bhegade यांच्या नेतृत्वाखाली आम्ही संपूर्ण तालुक्यातील त्यांना मानणारा जो वर्ग आहे, त्यांचे जे सहकारी आहेत, या सर्वांनी मिळून उद्या जाहीर प्रवेश आम्ही मुंबई येथे करणार आहोत. त्यासाठीच आपणा सर्वांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. बाकीच्या ज्या गोष्टी असतील त्या प्रवेश झाल्यानंतर आम्ही विस्तृत प्रमाणे प्रकारे या ठिकाणी आपल्याला विशद करणार आहोत.